Ganpati Bappa आले की लगेचच पाठोपाठ येते ती लाडकी Gauri आणि तिचं घरोघरी आगमन होत असतं. माहेरवाशिनीसारखी आलेली ही Gauri, तिचा 2.5 दिवसाचा पाहुणचार केला जातो. तिच्यासाठी खूप सुंदर असे पदार्थ तयार केले जातात आणि तिच्या पाहुणचारासाठी वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात आणि नंतर 2.5 दिवसानंतर तिची पाठवणी केली जाते. अशा लाडक्या गौरीचं आगमन झालंय पिलवरकर कुटुंबामध्ये आणि तब्बल 250 वर्षाची प्रथा आणि परंपरा हे कुटुंब निभावत आहेत. चला तर साजिऱ्या गोजिऱ्या अशा गौराईचं दर्शन घेऊया.
प्रथम तर नमस्कार. माझं नाव प्रिया प्रवीण पिलवलकर. माझं गावचं नाव, मी गुहागरची.
ओके.
आणि गुहागरला पहिला आमचा गणपती होता आणि तिथे प्रथम पहिलं गेलो आम्ही त्यावेळेला तिथली पद्धत जी होती ती मुंबईपेक्षा खूप निराळी, खूप म्हणजे खूपच निराळी.
बरं. ओके.
गावचा गोडवा तो गावचा गोडवा. सुरुवातीला तर मी पहिल्या वेळे जेव्हा गेले तेव्हा माझ्या आत्ते सासूने सगळं मला दाखवलं. तिच्या परंपरेनुसार मी थोडं चालवलं व्यवहार, म्हणजे देवाचं जे काय आहे पूजन वगैरे, तर त्यातलंच मी थोडक्यात सांगते.
अच्छा.
पहिलं तर जेव्हा गौर आणायला जातात ना त्यावेळेला परातीमध्ये तेरड्याचं रोपटं, नारळ, ओटी, आणखीन कलश एक घेतला जातो, हळदी कुंकू, स्वीट मिठाईमध्ये काहीतरी फुटाणे वगैरे गावच्या पद्धतीचे पेढे किंवा फुटाणे, असं पानाचा विडा, हे सगळं काही ते परातीमध्ये हे करून घेऊन जातात.
पूजेसाठी तेवढं साहित्य.
पाच बायका, हां, पाच बायका घेऊन बरोबरीला विहिरीवर जातात. गावाला कसं विहिरीवरती पूजन केलं जातं. मग ते विहिरीवरती गेल्यानंतर मग ते सारवण करायचं तेवढ्या भागामध्ये, रांगोळी काढायची, मग तेरडं उभं करायचं, कलश तयार करायचा, ओटी तयार करायची, आणखीन विहिरीतलं पाणी काढायचं. पाणी काढून एक कलश नेलेला असतो एक्स्ट्रा, त्याच्यामध्ये तो ठेवायचा. 5 खडे वेचून आणायचे, 5 खडे वेचून आणायचे, ते खडे त्या कलशामध्ये ठेवायचे. हळदी कुंकूनी तेरड्याला, कलशाला हळदी कुंकू लावायचं, पानाचा विड्याला हळदी कुंकू लावायचं, ओटी वगैरे तयार करायची आणि पानाचा विडा आणि ओटी त्या विहिरीला अर्पण करायची. तिथून आपण गंगेला नेतोय.
बरं.
गंगा गौरी,
गंगा गौरी.
गौरी ही हिचे दोन हे कसं आहे की पार्वतीने गणपतीला तयार केला ना, तर त्याच्यात पाणी जे वापरलं ते मूर्तिका म्हणजे माती, त्याच्यात पाणी जे वापरलं ते गंगा. मग ते गंगेचं पूजन करून ती इकडे येणार घरी. तर ते तिची ओटी वगैरे म्हणजे ते भरलं जातं, पानाचा विडा आणि ओटी दिली जाते आणि मग ती मांडलेलं जे काय आहे ते आपण परातीमध्ये पुन्हा ठेवून द्यायचं आणि मग घरी येतं. घरी येताना कसं वाजंत्री असते गावाला. जर वाजंत्री नाही मिळाली ना तर घाट वाजवत नेतात, पण मौन व्रत करत नेत नाहीत.
वाजवत नेतात. आणि मग घरी गेल्यानंतर मग दारामध्ये आपली सासू किंवा नणंद असं कोणीतरी असतं, जे आपलं दुधाने जी गौर घेऊन येते ती दुधाने आणि पाण्याने हातपाय धुतले जातात, हळदी कुंकू पायाला लावलं जातं. म्हणजे तिला ते गौरीचं स्वरूप दिलं जातं. ती घेऊन येते, पण ती जेव्हा घेऊन येते गौर, जी व्यक्ती असते ती, तिला ती गौरीचे स्वरूप देतात घरची माणसं. मग तिच्या पायाला हळदी कुंकू लावतात, दुधाने आणि पाण्याने पाय धुणं करतात आणि मग तिला घरी घेऊन येतात. मग ते घरी आल्यानंतर मग ती पूर्ण घर फिरवणार. हे आमचं किचन आहे, तुझं ह्या किचनमध्ये नेहमी वास्तव्य राहू दे, सगळं भरभराटी राहू दे. म्हणजे जे काय जागा आहे घरातल्या कोणा कोणा पूर्ण फिरवलं जातो आणि मग तिची जिथे जागा आहे बसण्याची त्या ठिकाणी तिला ठेवलं जातं. असं म्हणजे गावाला. आता मुंबईत म्हणजे फार वेगळं झालं आहे, शॉर्टकटमध्ये सगळं करणं झालं आहे. तर अशी परंपरा माझ्या गावची होती, ती मला खूप आवडते. पहिल्या वेळेला हे जर जे सोहळा साजरी करायचं म्हणून माझ्या घरामध्ये गेले, म्हणजे सासरच्या घरी, त्यावेळेला पहिली वेळ म्हणजे मी माझ्या आईवडिलांकडे हे सगळं बघितलेलं, पण आमच्याकडे गौर नव्हती, गणपती होता. मग हे मला नवीनच ना, मग त्याच्यासाठी मी तर खूप घाबरले होते. मग घाबरले, पण माझ्या सासूने मला सांभाळून घेतलं. तिने सगळ्या रीतभात सगळ्या समजावून सांगितल्या. तसेच माझे दीर पण खूप हे होते, सपोर्टिव्ह होते. त्यांनीही मला समजावून घेतलं, त्यांनी व्यवस्थित सगळं समजावून सांगितलं. परत तिकडच्या शेजारच्या ज्या 5 बायका आल्या होत्या गौर आणायला, मग ते हळूहळू त्यांनी सांगितल्याप्रमाणे ती पद्धत मी संपूर्णपणे शिकून घेतली आणि आता पुढे चालवते. पण त्यावेळेला कसं की खुर्चीवरती गौर करायची तयार. ती 4 ह्याची अशी हात टेकवायची खुर्ची असते ना, त्याच्यावरती क्रॉसचं लावतात त्याला काय, आटिवडा, तो आटिवडा लावून त्याच्यावरती गौर तयार करायची. तेही माझ्या आत्ते सासूने मला शिकवलं. मग ते आम्ही मस्तपैकी तिचं मुखवटा लावायचो. मग ते हाताला आटिवड्याचं ते हाताचे हे असतात त्याला ते हात पुट्ट्याचे मिळायचे त्यावेळेला, ते लावायचो. मग साडी त्यावेळेला ती लोकं गावची पद्धतीने जसं नेसवायचे, गुंडाळल्यासारखं करून पदर वगैरे देणं, पण सुंदर दिसायची बाकी ती. आणखीन मजा यायची. आणखीन त्याला ते भेंड्याची फुलं, गावाला भेंड्याच्या फुलाने गौर साडी नेसवतात, पण तिला पूर्णपणे भेंड्याच्या फुलाने सजवतात. ही मजा कुछ म्हणजे वेगळीच आहे, जी मुंबईत बिलकुल दिसत नाही. गावाला भेंड्याच्या फुलाशिवाय देवाची पूजा नाही, म्हणजे गौरीची पूजा नाही. जे कोणी आहे 1.5 दिवस राहते ना ती, दुसऱ्या दिवशी पण दुसरी फुलं, त्याची पाकळ्या ज्या असतात ना, त्या पाकळ्याला पाठच्या साईडला ना खरखरीत असते, ती कपड्याला नुसतं असं चिपकवलं ना तरी ते चिपकून जातं आणि खूप छान दिसतं.
मग तशी म्हणजे तिकडची पूजा वगैरे करून नंतर मग दुसऱ्या दिवशी ओवसा. मग ते ओवसा माझा पहिला झाला त्यावेळेला पण मी घाबरले होते. माझा मुहूर्त सकाळचा होता.
अच्छा.
सकाळी पहाटे म्हणजे अगदी 3:30 ते 4च्या आत करून घ्यायचं होतं. माझ्या सासूनी तर मला झोपायलाच नाही दिलं.
अच्छा.
<laughs> आणि तिने रात्रभर मला जागरण करून ते सुपं वगैरे ते त्यांच्या वेळेचे भरायचे म्हणजे 5-5 ते सगळं भरून पद्धतीने मग यांना अंघोळ करायला सांगितली.
तयार.
मग मला सांगितलं आता ओसाला घे. म्हणजे टायमिंगनुसार अगदी बरोबर 3:30 3:45ला माझा ओसा झाला पहिला. मग हळूहळू हळूहळू सगळं शिकायला मिळालं आणि तिथून आता मुंबईत आल्यावर मुंबईत पण मी ती प्रथा चालू ठेवली होती.
बर.
मुंबईतून मी इकडे आणलं ना त्यावेळेला मी तीच पद्धत चालू ठेवली होती. माझं खुर्चीवरतीच मी तयार करायची. मग हळूहळू तब्येतीचा थोडंसं मला प्रॉब्लेम झाल्यानंतर मग आम्ही ही मूर्ती आणली
छान. खूप सुंदर आहे तुमची मूर्ती.
आणि ती आता नावारूपाला आली. <laughs> आपलं नावाचं रोशन आणखीनच जास्त परंपरा <laughs> जी आहे त्या पद्धतीने करते.
किती वर्ष झाले टोटल आता?
30 वर्ष मुंबईत आणलेल्याला 30 वर्ष आता पुढच्या वर्षी होतील. हे 29वं वर्ष. आणि पूर्ण गावापासून म्हणाले तर 250 वर्षापेक्षाही जास्त.
खूप सुंदर.
आणि मूर्ती माझ्या पणजी सासऱ्याने बनवलेली आहे,
ती लाकडाचं मूर्ती.
लाकडाची. आम्ही पहिली तिची पूजा करतो. आम्ही ही मूर्ती आम्ही जेव्हा खुर्चीवरती बसवायचो ना तेव्हा ही मूर्ती त्या आठवड्यामध्ये बसवायचो.
ओके.
गौरीला आधी जेव्हा आम्ही त्यांचं आगमन करतो, त्यावेळी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दिला जातो. तर भाजी भाकरीमध्ये हिरवी भाजीच शक्यतो वापरतो, जसं की आपण पालेभाजी किंवा आज आम्ही भेंड्याची भाजी केली आहे, तर भेंड्याची भाजी आणि भाकरी आणि गोडाला नैवेद्याला लापशी किंवा पुरणपोळी केली जाते. तर आगमनाच्या दिवशी हा नैवेद्य असतो आणि त्याच्यानंतर ओवसा असतो पुढच्या दिवशी, तेव्हा मग काळ्या वाटाण्याची सांबार किंवा आमटी असते आणि गोडाला तेच पुरणपोळी, वरण भात आणि भाजी जी असेल ती बटाट्याची म्हणा किंवा पाल्याची भाजी. तर मोस्टली म्हणजे कसं देवीला भाजी भाकरीच दिली जाते, तर त्याचा नैवेद्य आम्ही तिला दाखवतो. विसर्जनाच्या दिवशी आमचं हेच वरण भात असतो आणि गोडाला शिरा किंवा काही असा पदार्थ केला जातो. बाकी नॉर्मल बटाट्याची भाजी वगैरे. छान अनुभव आहे. पहिल्या वर्षात सर्व शिकायला मिळालं आणि आता दुसऱ्या वर्षीचा एक्सपिरियन्स खूप छान आहे. म्हणजे कळल्या थोड्या पद्धती व्यवस्थित समजल्या आणि मग त्या व्यवस्थित पूजा वगैरे झाली आणि छान एक्सपिरियन्स आहे, खूप छान.
माझ्यासाठी गौरी ही सेकंड इयर आहे. आधी फर्स्ट इयर, माझं लग्न मागच्या वर्षी झालं जून 2024मध्ये आणि पूर्वाला 5 आमच्यात हे दाखवावे लागतात, ओसा करावे लागतात 5 सुपांचे. तर तो मागच्या वर्षीच माझा झाला आणि फर्स्ट माझं इकडेच झालं. आणि गौरी मी फर्स्ट टाईम, खरं तर मी फर्स्ट टाईमच बघते, कारण की आमच्या साईडला गौरी आम्ही नाही उभी करत, म्हणजे माहेरी, आणि मी सासरी हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे, कारण गौरी इतकी सुंदर सुबक सजवली आहे, ती अक्षरशः असं वाटतच नाही की म्हणजे ती खरी खुरी वाटते की गौरी इथे आली लक्ष्मीच्या रूपात आणि आपल्या घरात स्थापना झाली. आणि तुम्ही बघत असा तिला इतकं सुंदर नटवले की एक नवरीला पण एवढं नटवणार नाही की तेवढे तिला नटवलेलं आहे. खूप छान मस्त वाटतं.
पहिली गोष्ट, एवढे वर्ष आई करत होती आणि ती जेव्हा करायची तेव्हा आम्ही हे सगळं बघत होतो. आणि घरामध्ये फॅमिलीच मुळात आम्ही चारच जण होतो. माझा मोठा भाऊ, वडील आणि आई आणि मी, आम्ही चौघंच होतो. सो ह्या उत्सवासाठी कोण असं गौरीच्या आगमनाला कोण येणार आहे वगैरे असा काहीच प्रकार आमच्याकडे नव्हता की ही कुटुंब असं भरपूर माणसं होऊन हा उत्सव होतो असं नव्हतं. आम्ही चौघंच होतो आणि आईने ती ओढ लावली, हे सगळं करायचं, कसं करतो आपण काय, आणि त्याच्यात भरपूर शिकण्यासारखं आहे. पहिली गोष्ट, आपण जर आपल्याला आवड असेल तर आपल्याला सवड काढावी लागते, त्याशिवाय एवढं सगळं होणं शक्य नाही आहे. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवडतात आणि त्या केल्या आणि त्याचं जे सत्यात रूप दिसतंय हे त्याच्यात तुम्हाला दिसतंय. आणि त्याच्यानंतर माझा देवीच्या बाबतीत भरपूरच चांगला अनुभव आहे, माझं चांगलं वाचन आहे देवीबद्दल, त्याच्यामुळे मला तिला समर्पित करणं फारच इम्पॉर्टंट मला असं वाटतं. आणि माझ्या घरातली गौरी आहे ती. मी बाहेर एवढं, आज मुंबईमध्ये माझं नाव आहे साडी ड्रॅपरीसाठी, तर मी बाहेर एवढ्या गौऱ्या नटवतो, देव्या नटवतो. सो माझ्या घरातली गौरी मी किती नटवत असेन तर ही एवढी नटवली आहे मी माझ्या परीने. आणि यंदा मी गौरीला संपूर्णपणे कमळात उभं केलं आहे आणि तिचं डेकोरेशन पण कमळाचंच आहे, तिच्या गळ्यामध्ये लक्ष्म्या आहेत, त्याच्यामुळे ती संपूर्णपणे महालक्ष्मीचं रूप घेऊन उभी आहे. आणि सगळ्यात मोठं ह्या दागिन्यांमधला सगळ्यात महत्त्वाचा दागिना म्हणजे नथ आहे. यावर्षी मी नथीवरती जास्त भार दिला आहे आणि नथ नाकापेक्षा मोती जड असं एक म्हण आहे, पण ती म्हण निगेटिव्हली लोकं मानतात, तर मी ती निगेटिव्हली घेतलीच नाही आहे, मी तिला पॉझिटिव्हली ठेवलं आहे. आणि गौरीच्या नाकाची जी नथ आहे ती हनुवटीच्या खाली आली आहे, सो त्याच्यामुळे तिचा लूक ह्यावर्षी भरपूरच ग्रँड झालेला आहे. आणि ह्या दागिन्यांमध्ये यंदा मी स्वतःच्या हाताने 2 दागिने घरी बनवले आहेत, म्हणजे हा जो आहे डाळिंबी हार आणि हा माझा लक्ष्मी हार, हे 2 वस्तू मी यंदा घरी बनवलेल्या आहेत. आणि बाकी तर माझं सगळं हँडमेडच असतं, गौरीची साडी, गौरीची वेणी, ऑलमोस्ट माझं डेकोरेशन. 250 वर्षांची जी गावची परंपरा होती त्यावेळेला गौरी खुर्चीवर होती आणि हा आपला मुखवटा जो आहे हा एका खोडातून माझ्याच पूर्वजांनी काढलेला आहे.
त्याचं पेंटिंग तर तुम्ही बघितलेलं आहे की ते खूपच सुंदर आहे. म्हणजे आत्ताच्या पद्धतीने जे पहिल्याचं पेंटिंग होतं ते अतिशय सुंदर होतं. आणि ज्या दिवशी गौरीचं विसर्जन असायचं त्या दिवशी ह्या गौरीचे डोळे आहेत ना अक्षरशः उतरलेले असायचे आणि पाणावलेले असायचे. आणि आत्ता देखील ते तथ्य बऱ्याच म्हणजे जे आमच्या गौरीला फॉलो करतात, गौरीची परंपरा ज्यांना कळते त्या लोकांनाच ते तिचं जे हे तथ्य आहे हे कळतं आणि ते बघण्यासाठी देखील लोकं येतात बरीचशी. आणि जेव्हा खुर्चीवरची गौर होती तेव्हा तिला आम्ही म्हणजे जसं आई गौरीला साडी नेसवायची आणि त्याला संपूर्णपणे भेंड्याच्या फुलांनी सजवलं जायचं. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आमची ओढ ह्या गोष्टींमध्ये वाढली त्यावेळेला गौरी उभी केली. पण आम्ही ह्या गौरीला सगळा जो काय मेन आमचा मानपान आहे तो सगळा हिलाच देतो. आणि त्याच्यानंतर मी ही माझ्यासाठी, मी स्पेशली असं म्हणेन की ही माझ्यासाठी उभी आहे. मला बहीण नाही आहे सख्खी, त्याच्यामुळे ही माझ्या घरची माहेरवाशीण आहे आणि मी जेवढं माझ्या बहिणीसाठी मला करायचं होतं ते मी हिला करतो. गौरीसाठीचा अनुभव म्हणजे दरवर्षी गौरी माझ्यासाठी श्रावण लागला की श्रावण लागायचा पण गोष्ट नाही आहे, आयदर जर पाडवा झाला त्याच्यानंतर ती मला समोरून तिचा एक लुक देते की मला ह्या रंगामध्ये आण किंवा मला ह्या लुकमध्ये आण. सो मी तशाच लुकमध्ये तिला आणतो. शेवटच्या दिवशीचा अनुभव म्हणायला गेलं तर शेवटचा वर्षातून जे मी वर्षभराची माझी पूर्ण तयारी असते ती ही फक्त 1.5 दिवसासाठी येते आहे. आणि माझी वर्षभर 365 दिवस अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तिचा सगळा साज भरला जातो. सो शेवटचा दिवस भरपूरच हळवा असतो. लोकांचं एवढं कौतुक. आणि गौरीला विसर्जनाची गोष्ट म्हटलं की सगळ्यांचीच मनं हळवी होतात, डोळे पाणावतात, ते तर होतंच, कारण की ती माहेरवाशीण आहे माझ्या घरची. ती जेव्हा जाते तेव्हा फारच दुःख होतं.
तर हे होतं पिलवलकर कुटुंबातील लाडक्या गौरीचं आगमन. अशाच प्रकारे ही गौरी तुमच्या घरामध्येही सुख समृद्धी घेऊन येवो हीच गौरीचरणी प्रार्थना. पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.